तर नमस्कार मंडळी, मी आता जातोय ओडिसावरनं डायरेक्ट गावात होळीसाठी. मग शेवटचे दोन दिवस आमच्याकडे चौथ्या आणि पाचव्या दिवशी होळी असताना मग त्याका जातोय. आता साडेनऊ झाले आहेत, माझी ट्रेन आहे नऊ सत्तावन्नची. अजून काय प्लॅटफॉर्म लावक नाही. बघू आता काय होतं, गर्दी पण आता, पण आपल्याकडे कन्फर्म तिकीट आहे, काय प्रॉब्लेम नाही जाऊचं. बघू आता कसं जाता येतं आणि तुमका पण दाखवते मी कसं जातलं तो. ह्याना डायरेक्ट आता परवा सकाळी पोचान मी डायरेक्ट मुंबईत, म्हणजे उद्या पोचतले मुंबई, मग परवा सकाळी गावात पोचान. ठीक आहे, चला तर. तर आपल्या ट्रेनची आता ह्या झालेली अनाऊन्समेंट. तर येता ट्रेन, बघू आता बसते. आपली जी ट्रेन आता सुटली आहे आणि सीट पण माझी आता वरती. आता जर कोण बसाक नाही म्हणून मी आता खाली विंडोच्या सीटवर बसले. आता कोण इला काय मग जातले वरती झोपाक. वरती असं का वरती कोण बोला बिलाक पण नसता, मग कंटाळा होता वरती. आणि आता हा दुसरं स्टेशन आहे, त्यामुळे काय ट्रेन एवढी काय भराक नाही हा. थोड्या वेळान फुल आहेत. तोपर्यंत कोण नाही तोपर्यंत जरा विंडो सीटवर मजा घेऊया. बाहेर बघूया कसं दिसतं आता. तर मी सव्वा दहा ट्रेनमध्ये बसले आणि आता एक तास झालो आणि एक तासाच्या आतच एका क्रॉसिंग लागलं ट्रेनचा. पहिल्यांदा हे टायमर चालू होती, आता कधी उद्यापर्यंत पण टायमर असतात, मध्येच क्रॉसिंग लागली पण ती कव्हर करू शकता. आणि आज कोण नाही ना गर्दी, त्यामुळे जरा थंड वाटायला लागला म्हणून हिमरात येऊन जरा उभं राहिलं. तर ट्रेन चालू झाल्यावर जाणार परत. तोपर्यंत तुम्ही हे झाडी बघा, हे झाडी पण वाटे आपल्यासारखेच आहेत, ते सेम आपल्याकडे तसेच असतात झाडे पण. आता क्रॉसिंग सुटला, मग आता ह्याच्यानंतर डायरेक्ट संबलपूरला थांबा ट्रेन. संबलपूरला मग माझी विंडो सीट पण जायचं असं वाटतं, कारण नंतर मग वर जाऊन बसा पाहिजे. वरती गेल्यावर काय आपलं झोपाचं काम असं आवडीचं माझ्या, मी पहिला झोपतेलं एक दोन तास. चला.
एक काका ना मी इल्यापासून झोपले, तसे ते ओडिसाचेच आहेत, पण ते काय जसे काय बोलतले ते माका काय कळायचं नाही. तरी पण जागेच नाही, उठत आणि झोपतच. माझा पुढचा काम केला नाही आणि ठीक आहे, आता माका काय करूचा म्हणून माका वर झोपाचा.
तर आता साडेबारा वाजले आहेत आणि आम्ही आता पोचलोय संबलपूरला. आणि माझ्या डब्यात पण अजून कोण चढाक नाही आहे, त्यामुळे अजून एक तास तरी माका ती विंडो सीटची मजा घेऊक गावतली आहे. मग विंडो सीटवालो माणूस येलो का त्याच्यानंतर मी मग चेंज करेन, माझी वरती जाईन झोपाक वरच्या सीटवर. ठीक आहे, चला आता बघू जेवचा काय भेटता काय बघते, काय आता जेवू काय जेवण काहीतरी. चला आता आज जाऊ, एवढं जाम गरम होता बाहेर, आज जाऊन बसाया बघू आपण काय थंड येईल तर थंड पण पिऊक भेटत काहीतरी, लस्सी वगैरे. तर मी दही घेतलंय खाऊक जरा थंड म्हणा टाइमपाससाठी. कधी पण खाऊक घेताना बघून एम आर पी घ्यावा, कारण ते उगाच जास्त पैसे लावतात. आता ह्याने मग याच्यावर पंचवीस रुपये होते, तीस रुपये सांगितलं होतं, दही तीस रुपये, मग कारण काय पण सांगतले ते अशामुळे त्याच्यामुळे, त्यामुळे एम आर पी बघून घ्यावा. ठीक आहे. ट्रेनमधल्याच कॅन्टीनमधनं घेतलेला आणि हे काय ऐंशी रुपया नॉर्मल असा साधा जेवण. तर अजून या सीटवर कोणी येऊ नाही, मग तोपर्यंत अजून एक तासभर मी ह्याच्यात राहते आता, विंडो सीटवर राहायचा. मग झोप येईल वर झोपा जातले. चला तोपर्यंत बघताय मी बाहेर काय काय आता झोप येईपर्यंत झोप येते पटकन, मग तशी झोपेत मी भारी आहे, झोप पटकन येतं. ठीक आहे. तर आणि एक तुम्हाला माझी सांगू विसरलं आहे की मी जेव्हा आत गेलो तेव्हा सर ट्रेनच्या कोचची पण एकदम स्वच्छता पण मस्त आहे. एकदम थांब तुम्हाला दाखवतो स्वच्छ, म्हणजे दोन तीन स्टेशन नंतर मी जा चढलो आहे ना angul त्याच्यानंतर तरी पण एकदम स्वच्छ केलेला होता. आणि ते मध्ये मध्ये येतं स्वीपर पण, साफसफाई बघू घेतात त्या टायमाक. ओके, पण साफसफाई पण मस्त. आणि ह्या साईडचे जे जेव्हा पण मी ट्रॅव्हल केलं आहे ना तेव्हा सगळे ट्रेनचे ए सी को जे कोच होते ना ते एकदम स्वच्छच आहेत, मस्त आहेत. बाकी जवळपास आता दोन तास झाले आणि अजून कोण पण त्या सीटवर येऊक नाही विंडोच्या. तेव्हा जवळपास मला वाटतं आता ती विंडो सीट आता माझ्यासाठीच भरली आहे. आणि काय बोलायचं की आमचं लक्ष विंडो सीटवरच बसायचा. थंड वाजताय जरा, काय मग बाहेर बाहेर येते थोडा गरम हवा होई म्हणा. ट्रेनमध्ये ना स्वच्छता पण चांगली आहे, म्हणजे वॉशरूम वगैरे पण बघ गेलं ना तर एकदम स्वच्छ, पाणी बिणी पण मस्त एकदम. आता आणि आरसे पण एक फोटो काढू शकतो, जरा बरं वाटतं, फोटो पण काढू शकतात. आणि हैसर हात धुसाठी लिक्विड पण दिलेला. आता चालू हा का? हा चालू चालू हा चालू पण हा. तर बघू ते चालू होता का. तर कधी कधी काय होतं, त्यात लिक्विड नसतं, फक्त पाणी भरून ठेवतात म्हणा. आता काय वाटणार नाही कोणी येत आता. तो पण आता हलका हलका मी मी पण लखनी काढते एक झोपते येत. काय विंडो सीट पण आता आपलीच झाल्यासारखी आहे जवळपास, कारण आता झाले दोन तीन तास तरी कोण काही तडाख नाही ट्रेनमध्ये. त्या सीटवर पण कोणी येऊ नाही. ठीक आहे, चला. तर मित्रांनो मी आत्ताच उठलोय आणि आता आपण पोहोचलो वगैरे बिसालपूरला पोहोचला मी आता. तर ना अजून पण जवळपास बारा तास, हां बारा तास नाही, बाराचा अठरा अठरा अजून अठरा तास बाकी आहेत. म्हणजे सकाळी बारापर्यंत, हां सकाळी बारा साडेबारापर्यंत पोहोचत. आता बघू आता तोपर्यंत उठले तर भूक लागली आहे. काय नाश्ता गावता काय बघू. नाश्ता म्हणजे काय समोसा वगैरे असतात, येत समोसा वगैरे काहीतरी तेव्हा घेऊ काय. ठीक आहे. आता संध्याकाळ आणि अडे मळबट पण आहे. आता पाऊस थोडा शकता, आज पण जरा थंडी वाजायला लागली.
आणि निघतंच झोपून उठलेलो आहे. मग काय म्हटलं थोडा नाश्ता करूया म्हणून मी मग नाश्त्यासाठी समोसे घेतले, पण एवढे ते काय खास नाही होते, पण काय खाल्लं आहे.
तर त्याची विंडो सीटवर बसा बसलेलं आहे मी. त्या सीटचे आता ज्यांची सीट आहे ते इले आहेत कन्फर्म सीटवाले. आता काय वरती जाऊन बसा काय, तर वरती जाऊन काय मी आता झोपतलंच परत, झोपायचा काय ह्या नाही. समोसा विमोसा नाश्ता बिष्टा झाला खाऊन, तर वर जाऊन झोपायचा. चला ठीक आहे. तर आता पोचलो आम्ही बिलासपूरला पोचलो. ट्रेन थांबली आहे बरीच मिनटं झाली, एक पाच दहा मिनटं थांबली, हॉल्ट वाटतं. ते अजून ते टायमिंग काय दाखवणार नाही सर, किती वाजता निघतली असं काय. तसं अजून अर्धा पण अंतर काय क्रॉस होत नाही. आणि ट्रेन तशी पण अजून जास्त नाही, अर्धा तासच लेट आहे. ओके आहे, तो काय होऊन जाता त्याच्यात होईत कवर तो जायपर्यंत. वरच्या सीटचं ना एकच प्रॉब्लेम आहे, खंयसर ना झोपान राहायचा लागता. बसाक गेला का मान दुखता, जेवका धड गावना नाही. मला ते वरची सीट नाही बुक करायची, ते साईड अप साईड अप्पर आणि समजा लोअर भेट, लोअर मस्तच कारण विंडो पण असतात. अप्पर ओके आहे, म्हणजे झोपाक आणि उठाक नॉर्मल आहे. आता ते खालच्या सीटवर इले त्यामुळे काय माका खाली नाही बसाक भेटत आता. काय नाही, दिवसभर विंडो सीट गावली. आता काय रात्र रात्री काय झोपायचं नाही. आणि उद्या काय बारापर्यंत काय पोचन मुंबईत.
ठीक आहे, काय नाही झालं. आता परत पण जेवण ऑर्डर दिलं आहे. काय सकाळचं जेवण सेमच जेवण आहे, काय वेगळं जेवण पण नाही आहे. कारण आवडलं नाही सर, एवढी काय टेस्ट चांगली नसते यांची, ॲव्हरेज असतं टेस्ट. ठीक आहे, बघू आता काय पुढे.
तिथं टाकलं तर व्यवस्थित काय घालतं काय घालतं ते घालतं सगळं पण तिकडं.
तर उठल्यावर काय मग मी जेवले मग जेवण काय सेम दुपारचंच होतं, पाच कंटाळाच खायला.
हा, ते पण आहे. हो, ट्रेनवर एका एका समोसा माझ्यासमोर घेतला, असं तोडला, एक घास खाल्ला आणि त्याच्या समोर ठेवला. पैसे दिला, हे तूच खा म्हटलं. तर बाकीच्या दोघा तिघांनी म्हटलं समोसा घेऊ नका, म्हटलं दे मला एक काय काय दोन तीन गिराक तिथे गेले. तेवढं खाऊन तर बघ म्हटलं, काय द्यायला एवढं करतो. मी पण मी पण तिथं थांबलेलो, ते मला म्हणायला लागला समोसा घेऊ नका त्याच्याकडे अजिबात. काय ते काय तरी असं घाण, म्हणजे त्याला पण काय तर वास येत होता वाटतं. ठेवलेलं ते मटण.
आता काय जेवण झाला आणि बाहेर पाऊसही पडता जाम, त्यामुळे आत ना थंडी वाजता. बघू आता काय, जवळपास आता वाजले पण एक साडेनऊ झाले आणि अर्धा तास मोबाईलवर टाइमपास करायचा आणि झोपायचं. तर ठीक आहे, आता डायरेक्ट मग सकाळी बोलू, बघू म्हणजे किती वाजता उठता येतो. साधारण मी दहा एक वाजता उठणार आता डायरेक्ट, म्हणजे बारा वाजता मुंबई मुंबई पोहोचत. तर ठीक आहे, गुड नाईट, भेटू उद्या.
आता झोपाकच जा होतं, तितक्यात बघितलं की तो जो डस्टबिनमध्ये ठेवलेलो असता कचरो टाकूक उचलून, तो मग खालच्या स्टेशनवर करतो.
हे आपला कचरा डस्टबिन दिलेलं होतं, म्हणून सांगितलं डस्टबिनमध्ये कचरा टाकायचे, म्हणजे बाहेर टाकून म्हणजे बाहेर खराब होता का म्हणे म्हणा.
पण थंयसरले ॲप्सवाले इले तो डस्टबिन उघडले आणि डायरेक्ट नंतर थंयनाच खालच्या ट्रेनवरनंच बाहेर फेकून दिला.
पण आतले जे स्वीपर त्यांनी ह्योच कचरो नंतर थोड्या वेळानं त्यातनं बाहेर काढलं आणि
अशान काय फायदा होतो? ह्यानं असं फेकून दिला म्हणजे सीता वगैरे कुठेतरी.
ते सीता दिसतात बघा, ह्यानंच सगळं दरवाजातनं बाहेर फेकून दिलं. मग काय फायदा याचा डस्टबिनचा या. ठीक आहे, मी मोबाईल पण आत ठेवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ काढू तो गावाक नाही. तर मी पण आता झोपावे जाते, दहा वाजले आणि आता पहिल्यांदा साडेनऊ तो टाईम होतो गोंदिया पोहोचतो म्हणजे महाराष्ट्रात. अजून नाही पोहोचला, थोडी लेट झाली आहे ट्रेन. ठीक आहे, आता झोपतो, उद्या भेटूया. आता रात्रीचे ना बारा वाजले जवळपास आणि आज काय झोप येणार नाही जरा माका, म्हणून बाहेर इल्ले जरा अशीच थोडे थंडी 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 वाजायला लागली यार. म्हणून लाते आज सगळे झोपले आहेत बाकी, म्हणजे माझ्या ते माझ्या डब्याचे होत ते सगळे झोपले आता जवळपास एक दोन लाईटी चालू आहेत, ते काय ते जागे आहेत. चला गुड नाईट, मी पण जातो झोपा.
तर मित्रांनो आता मी पोचलोय नागपूर जंक्शनला. मगाशी झोपलेले पण जाग गेली मध्ये, पण बघा तर ट्रेन थांबली आहे. ते उतरले तर आता नागपूर जंक्शनला. आणि आता तशी पोहोचले तर ट्रेन जवळपास सव्वा एक तास लेट चालू आहे जवळपास. म्हणजे उद्या बाराच्या नंतर पोहोचतात एक एक वाजेपर्यंत कल्याणला. बघू आता कधी पोचतात ते. मग परत जाऊन आता मी झोपतोय आज. आता ह्या स्टेशनवर सध्या आता तर कोण नाही, रात्र पण झाली, कोण नाही आता स्टेशनला. आणि खावचा पण काय नाही आता. ठीक आहे, चला. तर आता नागपूर जंक्शनला ना एकदम आता रात्री एक वाजले आणि सर स्वच्छता पण मस्त नागपूर जंक्शनची, म्हणजे स्टेशनला एकदम स्वच्छ आहे, पिझ्झा बिझा तरी अजून. आणि सर मागे पाणी पिऊक पण असा जागा, पाणी मी काय पिऊक नाही कारण माका तो नाही होणार पाणी पिऊकडे बाहेर. आता काय रात्र झाली आहे, पण बरेच जण आहेत जागे, कोण कोण ते का बाहेर फिरतात. तर मी पण जातोय झोपाक. ऐना गेल्यानंतर अजून चार स्टेशन बाकी आहेत कल्याणला जाऊ. कल्याणला पोचायचो टाईम अकरा बावन्न, तो आता दाखवता बारा पंचावन्न तो काहीतरी दाखवता आता. मध्ये चार स्टेशन, त्यामुळे बघू एकदम समजा ते लवकर कवर केल्यानंतर बरा पडत, माका जरा पण आराम भेटत, कारण माका परत दुसरी ट्रेन पकडूची आहे गावाक जाऊ. ती पनवेलवर ना पाच पाच सव्वा पाचच्या दरम्यान काहीतरी. त्यांना मग डायरेक्ट गावाक जायचा होळी रोंबाटा ना, मग मनान जातंय आता. बघू ते सकाळी किती वाजता पोचतात ते. सकाळी नाही दुपार होतली, दोन तीन वाजता पोचली तरी काय प्रॉब्लेम नाही होणार. चला ठीक आहे.
या बघा, सकाळी येताना एकदम क्लीन होता सगळा, जेव्हा आम्ही ट्रेनमध्ये चढलेलो आहे तेव्हा. आणि आता जरा म्हणजे थोडा खराब झाला बऱ्यापैकी, कारण डाळ बीळ त्याने ती तशीच फेकून दिली नाही दरवाजात ना, त्यामुळे ते डाग पडले आहेत थोडेफार.
आता मनमाड क्रॉस झाला निघतात. आता वाजले जवळपास साडेनऊ झाले आणि अजून तीन तास लागतात पुढे कल्याण. त्यामुळं म्हणजे जवळपास एक सव्वा एक तास लेट आहे. त्यामुळे तीन तास दीड एकपर्यंत पोहोचायचं आहे. सव्वा अकराचा काहीतरी टाईम होता, साडे अकरा सव्वा अकरा. ते आता सव्वा एक क्रॉस झाली आहे. बघू कधीपर्यंत पोहोचतात ते. आता जरा नाश्त्याचा बघतोय काहीतरी. तर वर झोपायला लावलं त्यामुळे स्टेशन गेला, आता काही घेऊ काही नाही भेटत.
सकाळी नाश्ता घेतला ह्यांच्याकडनं, तीन वडापाव नाही, हे दोन वडे दिले ना आणि एक मिरची नंतर भेळ झालंय नाश्ता माझा.
आता काय माझा नाश्ता झाला. काय ते आता वडे आणि काय मिरची दिली आता अर्ध्या तासात नाशिक आणि पुढे एक वीस एक चाळीसपर्यंत कल्याण टाईम आहे. तोपर्यंत मी काय टाइमपास काय नाही माका. मोबाईलात चार्जिंग पण नाही. चार्जिंग लावताना जरा झोपते आता परत. दुपारी पण उठान परत जाऊचं आणि संध्याकाळी सॉरी पाच वाजता. तर चला तिकडे झोपताय डायरेक्ट वर कल्याणलाच बघू काय तर.
ह्या बघा, म्हणजे मी रात्रीचा बोला होत आहे की ह्याच्यातनं त्या डस्टबिनमधनं कचरो काढतात आणि त्या दरवाज्यातनं फेकून देतात, ते हसता. हे बघा व्हिडिओ मी काढूक भेटलेलो माका ह्या सकाळच्या वक्ता केलेल्याने मी ते बाहेर बसलेलं आहे. को ए सी होतो आत म्हणून जरा वेळ बाहेर मधला बसाय म्हणून, तेव्हा हे असा दिसला त्यांचा.
आता दोन मिनिटात पोचा कल्याणला. आता वाजले जवळपास एक वाजत येलो, जवळपास जास्त नाही, एक तास लेट आहे ट्रेन. ओके चला ठीक आहे. आता पोचले कल्याणला. आता जातोय रूमवर, जातलंय म्हणजे घराकडे जातोय आणि आता जेवतोय आणि मग दुपारी निघतलंय. चला ठीक आहे, thank you. आवडलं व्हिडिओ तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. चला बाय.